द डिबेटमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रंथाकडे वळणार आहोत, ज्ञानेश्वरी, आणि त्यातही विशेषतः तिसऱ्या अध्यायावर आपण बोलणार आहोत, जो कर्मयोगाचं बरंच सविस्तर विवेचन करतो.
अगदी.
आणि गंमत म्हणजे या अध्यायाच्या सुरुवातीलाच अर्जुन थोडा गोंधळलेला दिसतो. म्हणजे बघा ना, दुसऱ्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कर्मापेक्षा ज्ञान म्हणजे बुद्धिश्रेष्ठ आहे. पण मग लगेच तिसऱ्या अध्यायात तेच श्रीकृष्ण अर्जुनाला युद्धासारख्या म्हणजे अगदी घनघोर कर्मात ढकलतात. हा एक वरवरचा विरोधाभास वाटू शकतो आणि याच काय म्हणतात त्याला अर्जुनाच्या गोंधळातून आजच्या आपल्या विचारमंथनाचा किंवा चर्चेचा मुख्य प्रश्न उभा राहतो.
हो, आणि तो कळीचा प्रश्न असा आहे की अंतिम कल्याणासाठी म्हणजे मोक्ष मिळवण्यासाठी ज्ञानमार्ग हा सर्वश्रेष्ठ आणि अंतिम मार्ग म्हणायचा की निष्काम कर्मयोग हा केवळ महत्वाचाच नाही, तर एक अनिवार्य आणि अगदी व्यावहारिक म्हणजे प्रॅक्टिकल मार्ग आहे.
तिसऱ्या अध्यायातील विवेचनाच्या आधारावर माझा युक्तिवाद असा आहे की बघा, कर्म हे अटळ आहे, म्हणजे ते आपण टाळूच शकत नाही. त्यामुळे फळाची अपेक्षा न ठेवता केलेला निष्काम कर्मयोग हाच मोक्षाकडे नेणारा एक प्रमुख, आवश्यक आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्यक्ष जीवनात आचरणात आणण्याजोगा मार्ग आहे.
तर माझा दृष्टिकोन थोडा थोडा वेगळा आहे. मला असं मांडायचंय की ज्ञान म्हणजे आत्मस्वरूपाची खरी ओळख हेच अंतिम सत्य आहे आणि तेच सर्वोच्च ध्येय आहे. कर्मयोग निश्चितच उपयुक्त आहे यात शंका नाही, पण तो ज्ञानापर्यंत पोहोचण्यासाठीची एक पायरी आहे किंवा चित्तशुद्धीचं एक साधन आहे असं म्हणता येईल. तो स्वतः अंतिम मार्ग नव्हे.
माझी भूमिका मी थोडी आणखी स्पष्ट करतो. म्हणजे बघा, आपण जगतो म्हणजे कर्म करतोच, थांबूच शकत नाही. खुद्द ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, कोणीही क्षणभरसुद्धा कर्म केल्या वाचून राहू शकत नाही. म्हणजे ज्ञानेश्वरी 3.5 साधारण ओवी 53मध्ये हे येतं. हे आपोआप घडतं कारण आपण सगळे प्रकृतीच्या त्रिगुणांच्या सत्व, रज, तम यांच्या प्रभावाखाली आहोत. आता केवळ मी कर्म करणार नाही असं म्हणून किंवा कर्मांचा फक्त वरवरचा त्याग करून नैष्कर्म्य सिद्धी मिळत नाही. नैष्कर्म म्हणजे काय, तर कर्माच्या बंधनातून सुटणं. आणि ही अवस्था केवळ कर्म न करण्याने येत नाही, असं ज्ञानेश्वरी 3.4 साधारण 45-46व्या ओवीत सांगितलंय. मग खरा मार्ग कोणता? तर जे कर्म आपल्या वाट्याला आले, जे आपलं कर्तव्य आहे, ज्याला आपण स्वधर्म म्हणतो, ते फळाची कोणतीही आशा न ठेवता केवळ कर्तव्य म्हणून करणं. असं निष्काम कर्म आपल्याला बांधत नाही, उलट तेच आपल्याला हळूहळू मोक्षाकडे नेते. ज्ञानेश्वरी 3.19 ओवी 80मध्ये हेच सांगितलंय. आणि उदाहरणं बघा ना, जनक राजासारखे ब्रह्मज्ञानी किंवा स्वतः भगवान श्रीकृष्ण हे ज्ञानाच्या अगदी परमोच्च अवस्थेत होते, तरीही केवळ लोककल्याणासाठी म्हणजे समाधानाला योग्य दिशा मिळावी, लोक गोंधळून जाऊ नयेत म्हणून ज्याला लोकसंग्रह म्हणतात, कर्म करतच राहिले. ज्ञान 3.20 ओवी 152 160.
खरं तर आपापल्या स्वधर्माचं निष्काम पालन करणं हाच एक प्रकारचा यज्ञ आहे असं माऊली म्हणतात. आणि हा यज्ञ कामधेनूसारखा आपल्या योग्य इच्छा पूर्ण करतो. ज्ञान 3.81, 88 आणि 94. म्हणून मला वाटतं की निष्काम कर्मयोग हा मोक्षासाठी केवळ एक चांगला पर्याय नाहीये, तर तो एक आवश्यक आणि अत्यंत प्रभावी व्यावहारिक मार्ग आहे.
तुम्ही कर्माच्या अटळतेचा आणि निष्काम कर्माच्या महत्वाचा जो मुद्दा मांडलात तो निश्चितच विचार करण्यासारखा आहे. पण मला असं वाटतं की आपण हे विसरता कामा नये की ज्ञानेश्वरी आणि गीता ज्ञानाला किती किती उच्च स्थान देतात. भगवान स्वतःच तिसऱ्या अध्यायात स्पष्ट करतात की जो ज्ञानी पुरुष आत्मज्ञानाने पूर्णपणे तृप्त आहे, ज्याला आत्म सोडून इतर कशात आनंद वाटत नाही, जो आत्मस्वरूपातच स्थिर झाला आहे, त्याला स्वतःसाठी कोणतंही कर्तव्य शिल्लक उरत नाही. याचा अर्थ काय होतो? ज्ञान परिपूर्ण झालं की कर्तव्याची भावना आणि कर्माची गरज संपते. तुम्ही प्रकृतीच्या गुणांचा उल्लेख केलात, तेही बरोबर आहे. सगळं कर्म घडतं ते या गुणांमुळेच. पण ज्ञानी माणूस काय करतो? तो हे जाणतो की मी कर्ता नाहीये, तर हे गुणच आपापल्या कार्यात व्यस्त आहेत. गुण गुणांमाजी वर्तुत आथी, असं माऊली म्हणतात. या जाणीवेमुळे तो कर्मांमध्ये असूनही त्यापासून पूर्णपणे अलिप्त राहतो, साक्षी बनतो. ज्ञान 3.27-28, ओवी 188, 182. तुम्ही म्हणता कर्मयोग उपयुक्त आहे आणि ते मी नाकारत नाहीये. चित्त शुद्ध करण्यासाठी, लोकसंग्रहासाठी त्याची गरज आहेच, पण ते साधन आहे. अंतिम साध्य म्हणजे फायनल डेस्टिनेशन तर त्या कर्माच्या पलीकडे असणारं आत्मज्ञानच आहे. बघा ना, अध्यायाच्या शेवटी श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतात? ते म्हणतात, बुद्धीच्याही पलीकडे जो आत्मा आहे त्याला ओळखून मनाला स्थिर कर आणि मग या कामरूपी म्हणजे वासना, इच्छा या दुर्जय शत्रूला जिंकून टाक. ज्ञान 3.43. इथे परत आत्मज्ञानावरच भर दिलाय, नाही का? कर्म हे मुळात कुठेतरी अपूर्णतेतून, अज्ञानातून येतं. ज्ञानाच्या प्रकाशातच कर्माचं खरं स्वरूप समजतं आणि त्यातील आसक्ती, जी खरी बंधनाला कारणीभूत आहे, ती गळून पडते. म्हणूनच माझ्या मते ज्ञानमार्ग हा कर्मयोगापेक्षा अंतिम आणि श्रेष्ठ आहे.
तुम्ही ज्ञानाच्या अंतिम स्थितीबद्दल बोललात, जिथे आत्म्यात रमाण झालेल्याला कर्तव्य उरत नाही. ज्ञा 3.17. हे अगदी आदर्शवत आहे, मान्य. पण आपण जोवर हा देह धारण करून आहोत तोवर प्रत्यक्ष व्यवहारात कर्म टाळणं हे खरंच शक्य आहे का? ज्ञानेश्वर महाराज वारंवार सांगतात की प्रकृतीच्या स्वभावानुसार कर्म घडणारच. ज्ञा 3.5, 33, ओवी 53, 205. अगदी आपण श्वास घेतो, पापणी लवते, हे सुद्धा कर्मच आहे. मग कर्माचा संपूर्ण त्याग हा एक, काय म्हणू, अव्यवहार्य विचार नाही का वाटत?
कर्म जर अटळच आहे तर त्यापासून पळ काढण्यापेक्षा किंवा ते नाकारण्यापेक्षा त्याला सामोरं जाऊन पण अलिप्तपणे निष्काम भावनेने करणं हाच गीतेने सांगितलेला अधिक वास्तववादी आणि आचरणीय मार्ग वाटतो मला. तुम्ही म्हणालात की ज्ञानी साक्षी राहतो, पण सामान्य साधकासाठी, म्हणजे जो अजून त्या अवस्थेला पोचलेला नाही, त्याच्यासाठी कर्माचरण हाच मार्ग नाही का सुरुवातीला?
तुमचा मुद्दा हा प्रॅक्टिकल लेव्हलवरचा आहे आणि तो महत्वाचा आहे हे मला मान्य आहे. देह असेपर्यंत कर्म घडणार हे खरं आहे, पण ज्ञानमार्गाचा मुख्य भर हा कर्मावर नसून कर्तेपणाच्या भावनेवर आहे, म्हणजे मी करतो या भावनेवर. ज्ञानी मनुष्य स्वतःला कर्माचा कर्ता समजत नाही. कर्म तर प्रकृतीनुसार होत आहे, मी फक्त निमित्त मात्र आहे किंवा साक्षी आहे. ज्ञा 3.27-28 ही त्याची भूमिका असते. त्याचं शरीर जरी कर्म करत असलं तरी आत्मा त्यापासून वेगळा, अलिप्त, अकर्ता आहे, हे ज्ञान महत्वाचं आहे. त्यामुळे कर्म अटळ आहे म्हणून ज्ञानमार्ग कमी महत्वाचा ठरत नाही. उलट त्या अटळ कर्मात न अडकण्याचा, त्यातून मुक्त राहण्याचा मार्ग ज्ञान दाखवतं. आसक्ती आणि मी करतो हा अहंकार हेच बंधनाचं कारण आहे, नुसतं कर्म नाही. ज्ञान या दोन्ही गोष्टींना मुळापासून नष्ट करतं. त्यामुळे कर्माच्या अटळतेचा युक्तिवाद ज्ञानमार्गाच्या श्रेष्ठत्वाला आव्हान देत नाही, उलट ज्ञानाची गरज अधिक स्पष्ट करतो असं मला वाटतं. आत्म्याचा स्वभावच अकर्म, अलिप्तता हा आहे.
पण या ज्ञानापर्यंत पोचण्यासाठीची पहिली पायरी कोणती? म्हणजे ठीक आहे, ज्ञान अंतिम आहे, पण तिथे पोचणार कसं? ज्ञानेश्वरी हेही तितक्याच स्पष्टपणे सांगते की यज्ञ, दान, तप आणि इतर जी विहित कर्म आहेत त्यांच्या आचरणाने आणि विशेषतः ती निष्काम भावनेने केली तर चित्त शुद्ध होते. ज्ञा 3.4च्या टीपेत याचा संदर्भ येतो. आणि हे शुद्ध झालेलं चित्तच ज्ञान ग्रहण करायला पात्र ठरतं. ज्ञा 3.19 ओवी 151. ओवी 80मध्येही कर्मातूनच नैष्कर्म्य सिद्धी साधता येते असं स्पष्ट म्हटलं आहे. याचा अर्थ काय? तर कर्म हे ज्ञानासाठी आवश्यक असणारी एक प्रकारची पूर्वतयारी आहे. जसं आपण म्हणतो ना, जमिनीची मशागत केल्याशिवाय बी पेरून उपयोग नाही, तसं कर्माचरणाने चित्त शुद्ध केल्याशिवाय ज्ञानाचं बीज रुजणार कसं? या अर्थाने पाहिलं तर कर्म हे ज्ञानाचं आणि पर्यायाने मोक्षाचं एक अत्यावश्यक साधन ठरतं, नाही का? कर्माशिवाय थेट ज्ञानाची उडी मारणं हे सामान्य माणसाला कसं शक्य होईल?
तुम्ही कर्माला ज्ञानाची पूर्वतयारी किंवा साधन म्हणता आणि ते एका मर्यादेपर्यंत खरं आहेच. चित्तशुद्धीसाठी कर्मयोगाची उपयुक्तता मी अजिबात नाकारत नाही. पण आपण साधन आणि साध्यातला फरक लक्षात घ्यायला हवा.
कर्मयोग हे एक प्रभावी साधन नक्कीच असू शकतं, पण ते अंतिम साध्य नाही. साध्य तर ज्ञानच आहे. ज्ञानेश्वरीतच पुढे म्हटलंय, मला वाटतं चौथ्या अध्यायात येतं, पण संदर्भ महत्वाचा आहे, की ज्याप्रमाणे अग्नी लाकडांना जाळून टाकतो, त्याप्रमाणे ज्ञानरूपी अग्नी सर्व कर्मांना जाळून भस्म करतो. ज्ञा 4.37. आणि तिसऱ्या अध्यायातही ज्ञानी पुरुषाला कर्तव्य उरत नाही, ज्ञा 3.17, ओवी 148, 149. हे सांगणं खूप महत्वाचं आहे. याचा अर्थ काय? एकदा ज्ञान प्राप्त झालं की कर्माची म्हणजे त्या साधनाची आवश्यकता उरत नाही. जसं नदी पार केल्यावर आपल्याला नावेची गरज नसते, तसंच ज्ञान प्राप्त झाल्यावर कर्माचं प्रयोजन संपतं. कर्म हे कुठेतरी अज्ञानाचं, अपूर्णतेचं लक्षण आहे. ज्ञानाने ते अज्ञानच दूर होतं. त्यामुळे कर्म हे केवळ ज्ञानापर्यंत नेणारं साधन आहे हे मान्य, पण ते अंतिम सत्य किंवा अंतिम मार्ग नाही.
पुरुषांनी लोकसंग्रहासाठी कर्म का करावं? तुम्ही म्हणालात ज्ञानानंतर कर्माची गरज नाही. पण बघा, जनक राजा ज्ञानी होता, तरी तो राज्यकारभार करत राहिला. ज्ञा 3:20, ओवी 152. श्रीकृष्ण स्वतः भगवंत आहेत, पूर्ण काम आहेत, तरीही अर्जुनाला सांगतात की अरे, मी सुद्धा तिन्ही लोकांकर्म करतोय. का? कारण मी जर कर्म केलं नाही तर लोक माझा आदर्श ठेवतील आणि मग गोंधळ माजेल, सगळी समाजव्यवस्था कोलमडून पडेल. ज्ञा 3:22-24. म्हणून ज्ञानी पुरुषाने सुद्धा स्वतःसाठी कर्तव्य नसलं तरी अज्ञानी लोकांना योग्य मार्गावर ठेवण्यासाठी, समाजाची घडी विस्कटू नये म्हणून कर्म करत राहावं. ज्ञा 3:25, ओवी 155, 157. आता जर ज्ञानच अंतिम असेल आणि कर्म निरर्थक असेल ज्ञानानंतर, तर मग ज्ञानी पुरुषांनी कर्माचा पूर्ण त्याग करायला हवा होता ना? पण ते तसं करत नाहीत, उलट कर्म करतात. यावरून कर्मयोगाचं महत्त्व केवळ साधन म्हणून नव्हे, तर एक सामाजिक आणि नैतिक कर्तव्य म्हणूनही अधोरेखित होत नाही का? ज्ञानी पुरुषाचं कर्म इतरांसाठी एका दीपस्तंभासारखं असतं.
लोकसंग्रहाचा मुद्दा तुम्ही अगदी योग्य मांडलात. ज्ञानी पुरुष कर्म करतात हे खरं आहे, पण ते कशा भावनेने करतात हे खूप महत्वाचं आहे. ते आसक्ती ठेवून किंवा मी करतोय या भावनेने करत नाहीत. त्यांचं कर्म हे अगदी सहज, अनासक्त आणि केवळ जगाच्या कल्याणासाठी असतं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की ज्ञानी पुरुषाने अज्ञानी म्हणजे कर्मावर श्रद्धा असणाऱ्या लोकांच्या बुद्धीत उगाच भेद किंवा गोंधळ निर्माण करू नये. ज्ञा 3:26, ओवी 173. म्हणून तो बाहेरून त्यांच्यासारखाच कर्म करतो, पण आंतरिकदृष्ट्या तो पूर्णपणे अलिप्त असतो. त्याच्यासाठी कर्म हे बंधनकारक नसतं. लोकसंग्रह हा ज्ञानाचा परिणाम आहे, ज्ञानाचं एक प्रकटीकरण आहे असं म्हणू शकतो, पण तो ज्ञानापेक्षा श्रेष्ठ नाही. आत्मज्ञान हेच मूळ आणि अंतिम ध्येय आहे. ज्ञानी कर्मात अडकत नाही, तो जगासाठी कर्म करतो, पण स्वतः मात्र आत्मज्ञानात स्थिर असतो.
त्याचा कर्माकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि सर्वसामान्य माणसाचा दृष्टिकोन यात जमीन आसमानाचा फरक असतो. नापेक्षा जास्त महत्त्व देणं नव्हे, तर ज्ञानाच्या भूमिकेतून जगासाठी जे आवश्यक आहे ते करणं आहे.
बरं, आता एक शेवटचा मुद्दा घेऊया, स्वधर्माचा. ज्ञानेश्वर महाराज तिसऱ्या अध्यायात फार जोर देऊन सांगतात की आपला स्वधर्म म्हणजे आपल्या वाट्याला आलेलं, आपल्या वर्णानुसार किंवा परिस्थितीनुसार असलेलं कर्तव्य हे कदाचित आपल्याला दोषपूर्ण वाटलं तरी दुसऱ्याच्या धर्मापेक्षा म्हणजे परधर्मापेक्षा श्रेष्ठ आहे. आपल्या स्वधर्माचं पालन करताना मृत्यू आला तरी तो कल्याणकारक आहे, पण परधर्माचं आचरण भयावह आहे. ज्ञा 3.35, ओवी 219 ते 220. माऊली तर स्वधर्म पालनालाच यज्ञ म्हणतात. ज्ञा 3.81. मग याचा अर्थ असा नाही का की प्रत्येकाने आपापल्या निर्धारित कर्मांचं निष्काम भावनेने पालन करत राहणं हाच सर्वात सुरक्षित, नैसर्गिक आणि योग्य मार्ग आहे? दुसऱ्याच्या मार्गावर जाण्याच्या फंदात पडण्यापेक्षा, म्हणजे जे आपलं कर्तव्य नाही ते करण्यापेक्षा आपलं कर्म स्वीकारणं हेच श्रेयस्कर नाही का?
स्वधर्माचा हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे, पण त्याचा अर्थ आपण कदाचित अधिक व्यापक आणि खोलवर घ्यायला हवा असं मला वाटतं. स्वधर्म म्हणजे केवळ समाजाने किंवा परंपरेने नेमून दिलेलं वरवरचं काम किंवा कर्मकांड इतकाच मर्यादित अर्थ नाहीये. खरा स्वधर्म म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाचा धर्म जाणणं, त्या आत्मस्वरूपात स्थिर होणं हाच अंतिम स्वधर्म आहे. आणि या ज्ञानाच्या पार्श्वभूमीवर जेव्हा आपण व्यवहारिक स्वधर्माचं पालन करतो तेव्हा ते अधिक योग्य ठरतं. ज्ञानाशिवाय केवळ बाह्य कर्माचा आग्रह धरणं, जरी तो स्वधर्म असला तरी ते सुद्धा एका सूक्ष्म बंधनाचं कारण ठरू शकतं. आणि परधर्म भयावह याचा अर्थ केवळ दुसऱ्या वर्णाचा किंवा आश्रमाचा धर्म स्वीकारणं इतकाच नाहीये कदाचित. खरा परधर्म म्हणजे आत्मस्वरूपाकडे म्हणजे ज्ञानाकडे दुर्लक्ष करून केवळ बाह्य कर्मांमध्ये फळाच्या आशेत किंवा अहंकाराने अडकून पडणे हे भयावह आहे, कारण ते आपल्याला अंतिम सत्यापासून, मोक्षापासून दूर नेते. त्यामुळे स्वधर्माचं आचरण हे ज्ञानपूर्वक व्हायला हवं, म्हणजे आत्म्याच्या अकर्तृत्वाच्या जाणीवेसह आणि निष्काम भावनेने. ज्ञानाच्या प्रकाशात आचरलेला स्वधर्मच खऱ्या अर्थाने मोक्षाकडे नेतो. केवळ बाह्यकर्म पुरेसं नाही असं मला वाटतं.
निश्चितच. म्हणजे आपल्या या चर्चेतून, या विचारमंथनातून हे स्पष्ट होतंय की ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय हा कर्म आणि ज्ञान या दोन्ही मार्गांचं महत्त्व अतिशय सखोलपणे उलगडून दाखवतो. आणि विशेष म्हणजे दोन्ही बाजूंचे युक्तिवाद हे ज्ञानेश्वरीतील ओव्यांच्याच आधारावर आहेत.
हो, अगदी. एका बाजूने आपण कर्माची अटळता म्हणजे ते टाळता येत नाही हा मुद्दा पाहिला आणि समाजासाठी, चित्तशुद्धीसाठी निष्काम कर्माची किती गरज आहे ते पाहिला.
तर दुसऱ्या बाजूने ज्ञानाची अंतिम श्रेष्ठता, आत्मज्ञानाचं सर्वोच्च ध्येय आणि कर्माच्या पलीकडे जाण्याची ज्ञानाची जी शक्ती आहे त्यावर भर दिला गेला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्ञानेश्वर महाराज स्वतःच सांगतात की हे दोन्ही मार्ग, ज्ञानयोग आणि कर्मयोग, जरी वरवर वेगळे वाटले तरी एकाच ध्येयाकडे वेधतात. न्या 3:38, ओवी 38 ते 40. कदाचित कोणता मार्ग कोणासाठी अधिक योग्य आहे हे त्या त्या साधकाची प्रवृत्ती, त्याची पात्रता आणि त्याची तत्कालीन स्थिती यावर अवलंबून असेल. हे मार्ग परस्पर विरोधी नाहीत, उलट एकमेकांना पूरक असू शकतात असंही म्हणता येईल.
मी पाहू शकतो की कर्मयोगाने चित्तशुद्धी होऊन ज्ञानासाठी आवश्यक भूमिका तयार होते आणि त्या भूमिकेवर ज्ञानाने अंतिम मुक्तीचा कळस चढवला जातो. श्रीकृष्ण अर्जुनाला कर्म करायला सांगतात, युद्ध करायला सांगतात, पण कसं? तर ज्ञानपूर्वक, फळाची आसक्ती सोडून, सर्व कर्म मला अर्पण करून. यात कर्म आणि ज्ञान यांचा किती सुंदर मिलाफ दिसतो.
खरंच हा विषय खूप गहन आहे. म्हणजे एका चर्चेत त्याचा तळ गाठणं शक्य नाही. ज्ञानेश्वरीच्या केवळ या एका अध्यायातूनही किती वेगवेगळे पैलू समोर येतात, नाही का?
नक्कीच. यातल्या प्रत्येक मुद्द्यावर, खरं तर प्रत्येक ओवीवर अधिक चिंतन मनन करण्याची गरज आहे. श्रोत्यांनीही या मूळ ग्रंथाकडे पुन्हा एकदा वळून आजच्या या चर्चेच्या पार्श्वभूमीवर विचार करावा असं मला वाटतं. ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायात शोधण्यासारखं आणि समजून घेण्यासारखं अजून बरंच काही आहे.